हुपरी येथील यूट्यूब संघटना व प्रिंट मीडियाच्या वतीनं 6 जानेवारी रोजी मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पत्रकार दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचं फोटोचं पूजन करण्यात आलं. फोटोपूजन येस न्यूज चॅनलचे ज्येष्ठ पत्रकार सतीश कंगणे यांच्या हस्ते करण्यात आलं. याच कार्यक्रमात येस न्यूज चॅनलचे पत्रकार सतीश कंगणे यांचा वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमास दैनिक सकाळचे पत्रकार बाळासाहेब कांबळे, तेज खबरचे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक हुमायून नदाफ, दैनिक हिंदू सम्राटचे हुपरी पत्रकार सागर पाटील, प्रहार न्यूजचे पत्रकार शाबुद्दीन घुडबाई, के के न्यूजचे हुपरी पत्रकार सुलतान नदाफ, केबी न्यूजचे पत्रकार प्रतीक निंबाळकर, साप्ताहिक शिल्पकुंभचे पत्रकार सुनील कुंभार, तेज खबरचे न्यूजचे रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे, संचार टाइम्सचे पत्रकार अलाउद्दीन मुल्ला, दैनिक वाळवा क्रांतीचे अमोल सवाईराम, दैनिक हिंदू सम्राटचे रेंदाळ पत्रकार सचिन उगळे तसेच साप्ताहिक द कसबा सांगावचे पत्रकार अनिल पुजारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव करत पत्रकारितेची सामाजिक जबाबदारी अधोरेखित केली व पत्रकार यांनी कोणत्याही गुलामगिरीला न घाबरता निर्भीड व स्पष्ट पत्रकारिता मांडावी, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपली लेखणी म्हणजे शस्त्र नव्हे अस्त्र आहे, असं मान्यवरांनी सांगितलं. तसेच पत्रकार सतीश कंगणे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.